आता आपण आहोत karjat दहिवलीमधील गजानन कलेक्शन शॉपमध्ये आणि ते खूप छान स्वस्त दरात एकदम कपडे मिळतात.
राजेंद्र नवीन मॅनेजर.
हे बघ, भाजी मस्त दिसते. रात्रीचं आपण रात्रीचं शनिवारचा बाजार फिरतो आपण रात्रीचे. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आता जायला निघालो मी मित्रांच्या बरोबर. आम्हाला तर ऑफिसला जे karjatमध्ये आहे आणि आता गणेश आणि मी निघणार जायला karjatला. सो karjatमध्ये फेर फटकाय संध्याकाळचा बघूया, त्यांना देखील मित्रांना देखील शॉपिंग करायचे, कपडे खरेदी करायचे, त्यासाठी मी देखील त्यांच्याकडे जात आहे. सो चला आता आपण तुम्हाला गणेश बसला आहे तिकडे आणि आम्ही जाणार आहोत karjatमध्ये. आजची शॉपिंग बघायची काय भेटते काय नाही करायला आपल्याला. तो इकडे गणेश आहे, गणेश आणि आता मी निघत आहे जायला. सो चला गणेश, आपण निघायचा. फोटो कशा रे गणेशचा फोटो काढायचे. चला मंडळी, आम्ही तर निघालो जायला, बाहेर निघून आलो. आणि मी आता तुम्हाला दाखवणार आहे की बरेच इकडे ना खड्डे पडले होते रस्त्याला, कडाव अंजप रस्त्यामध्ये. सो आमच्या सरांनी सांगितलं खड्डे भरला पाहिजे, त्यामुळे भरत आमदार साहेबांनी देखील ऑर्डर दिलेली आहे खड्डे भरला, परंतु आम्ही देखील आता पुढच्या पुढे भरून घेतो. हे पहा काही खड्डे आहेत ते बघा, काही तर भरले मोठे मोठे जे खड्डे आहेत ते भरायचं काम केलं आपण. ते हे बघा, हा देखील खड्डा आहे बघा, हा देखील भरपूर. आणि इथं सर्वात मोठी नाली होती ती इथे कोणीतरी लाईनसाठी खणलेली आणि ही लाईन मेन एक भरलेली, नाली एक भरली मेन. सो अजून देखील खड्डे आहेत, पुढे देखील भरलेलं असं वाटतंय. समाजसेवा केली आमच्या सरांनी इकडे. हे बघा. चला आता आम्ही निघत आहोत karjatला, म्हणजे निघून तर आलो, आता आपण थेट भेटूया karjatमध्ये ना गणेश. अमोल पुढे ऑफिसमध्ये त्याच्या, त्याला घेऊ ऑफिसमध्ये जाऊन सनी, आणि मग नंतर आपण शॉपिंग करते, शॉपिंग करू. त्यानंतर दुसरं काय आहे प्लॅन ते देखील तिथे गेल्यानंतर सांगतो तुम्हाला मी. तर मंडळी आपण पोहोचलो आहोत karjatमध्ये.
काय चला गाईज, आता आम्ही अमोलला शोधतो आहोत, परंतु आम्हाला भेटणार तर आपल्याला जायचे आमराईमधून पुढे जायचे ॲक्सिस बँकच्या पाठीमागे कुठेतरी असं बोललाय तो आहे म्हणून. चला बघूया जाऊन तरी आपण. मामाची गाडी लागेल, रिक्षावाल्याने लावली ना गाडी, मग काय करणार आपण? पुढचा घ्यायचा ब्लॉगर आमचे गणेश मिळण्याचा ब्लॉगर, ब्लॉगिंग करतो कॅमेरामॅन गणेश नेहमी. आम्हाला अमोलला शोधायच्या नादात आम्ही भरपूर भटकलो.
100%.
काय बोलायचं आता. आता आपण जाणार आहोत जुन्या रस्त्यामधून, जुन्या बाजारपेठेमधून जाणार आहोत. काय चाललंय, काय चाललंय काय?
अरे ऐक ना, रात्री आला होता का?
अमोल भेटलेला आहे आपल्याला फायनली. भरपूर फिरलो अमोलसाठी आपण.
मंगेशने ज्यूस मागवलेत ना, ते घेऊन आलो.
असं का? बाकी काय दुसरा काय नाही ना?
त्याचं पार्सल काय नाही, बघू आता घरी खोलून.
पार्सल आहे का? चला तुला काय फिरायला जायचे बरोबर.
मला नाही उद्या. I am always ready. मी माझ्या गलवाला काय I am रेडी.
कसं वाटलं कसं सांग?
तू ए तू भीमाशंकरला गेला, तुला कसा वाटला गणेश?
यायला सांगा ना मी किती वेळा जातो.
तुला कसं वाटलं ते सांग.
100% येशील ना तू? कोणी नसला तरी, ह्यो नसला तरी, आप्पा जरी नसला. अरे बापरे, मी निघत तुला विचारणार होतो, अवघड आहे माझा.
बाजूला नवीन मॅनेजर,
गावात.
अकाउंटंट, वैतागलेला अकाउंटंट निखिल पालकर.
येस, शाबाश.
बोलतो ना व्हिडिओ मध्ये आमच्या.
चला मंडळी, आता आपण देखील
बोल ना, बोला भावा.
ए
इथून निघूया.
लाखो दिलो की धडकन
काय बोलायचं सांग ना.
काय बोलायचं बोला तुम्ही आता.
भावा माझा, लाखो दिलो की धडकन
भाऊ मॅनेजर झाला आता.
मॅनेज झालाय मग पार्टी वगैरे काय?
भावाचा आजच कॉंग्रॅच्युलेशन भावा. पार्टी कधी मग?
मॅनेजर झालो, मॅनेजर.
पार्टी बर्थडेचे पार्टी राहिले ना, आता मॅनेजर झाला, आता पार्टी कधी?
चला आता पार्टी देऊ का?
नाही, आता नको, नंतर जाऊ.
आता लगेच पार्टी भेटेल.
चला इकडे सर्व मित्र होते. चला आता आपण देखील निघूया इथून जायला. आता आपण जायचं कुठं आता?
होय, बादशाह का एडिटर? बादशाह एडिटर.
पहिल्यांदा कुठं जायचं आपण?
पुढे गेलो बघ, कुठे जायचं आपण?
आपण पहिले चला बघू तिथं त्या साईडला जाऊन बघू ना
कुठं झालं? दुकान जाऊ.
कुठं जायचं ते नंतर पुढे गेल्यानंतर बघू. चला आता.
रोहित बारक्या पाटील हो काय नाव लक्षात ठेव.
हा, रोहित शेठ बारक्या पाटील मानगावाला. फुल स्टोरी मला मेन्शन ना.
चला आता आम्हाला आपण कुठे जाणार आहोत?
गजानन कलेक्शन मध्ये.
कपडे खरेदी करायचे आहेत अमोलला घ्यायचे, गणेशला घ्यायचे. तर मला पण जर भेटले माझे एम साईजचे, मीडियम साईजचे, तर बघूया. बाकी तर यांना देखील घ्यायचे. त्याच्यानंतर मग आम्ही सांगणार आहोत, आम्ही सिक्रेट जागेवर जाणार आहोत, फेमस ठिकाणी जाणार आहोत. ते पुढे गेल्यानंतर सांगणार आहे आपण काय आहे ते.
हे तो रेनकोट कुठे? थांब रे,
तू रेनकोट नाही आणला?
आहे ना गाडीवर.
चला गजानन कलेक्शनमध्ये आपण आलो, बघूया आतमध्ये जाऊन आणि कपडे वगैरे घ्यायचे गणेशला देखील.
थांब रे.
आता आपण आहोत गजानन कलेक्शन शॉपमध्ये आणि कपडे देखील तुम्ही घेऊ शकता इथे येऊन. खूप छान असे कपडे मिळतात.
बॅगी जीन्स संबाटा.
कसं कसं दिसतं ते बघतो रे तू, व्यवस्थित दिसतं ना पण पॅन्ट माहित नाही कसं काय.
हो, मला चांगलं आहे सुजू, पण ते व्हिडिओ नको ना काढू.
तू घे ना, तू पोझिशनमध्ये राह ना का. तुला मी कुठं सांगतो काय नको करू तू. गणेश घे ना पोझिशन तुझी, काय
बंद कर.
काढ ना तू, काढ ना तू लवकर चल. दादाच्या शॉपमध्ये खूप दिवसानंतर आपण आलो. गणेश घे, गणेश तुझी चॉईस झाली ना. गणेश एक शर्ट इकडे चॉईस केलाय, नाही हा चॉईस केला, हा दुसरा पॅन्ट घेतली का? पॅन्ट ब्लॅक का? हीच ब्लॅक ना, ओके. चला मला तर हा ते अमोलची खरेदी झाली असं समजून घ्या आता.
याला मला बोल. बुलडोजर
आणि मी तर हा एक ट्राय केला, हा केली का रे मला.
हे सगळं टाका का रे व्हिडिओ? मला टाका सगळं.
चला दादांचा इंटरव्ह्यू नंतर घेऊ, आता नको. फुल माल आले दादांकडे. दादांकडून शॉपिंगमध्ये एकच शर्ट गणेशकडून घेतलाय.
झालं.
मला हा आवडला होता, पण साईज मोठ्या असल्या कारण सुंदर घेतला नाही घेतला मी, आणि गणेशने घेतलेला आहे. तर आता 2 दिवसानंतर माल देखील खूप येणार आहे, आपण त्यावेळेस येऊ, त्यावेळेस तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो चला आता आपण बाजारात जाऊ, बाजारात जाऊ ना? चला आता आपण ना शनिवार आहे, शनिवारच्या बाजारातील भाजी घेणार आहोत, भाजी मार्केटमध्ये. चला जाऊया. इकडं कोथिंबीर पण दिसते छान अशी. इकडं फळं नंतर घेऊ आपण दिव्यांसाठी.
10 रुपये.
10 रुपये. चला बघूया आता. पावसामुळे ना पूर्ण वाट लागलेली आहे. हे बघ, भाजी मस्त दिसते. रात्रीचा आपण रात्रीचा शनिवारचा बाजार फिरतो आपण रात्रीचे. हो कशी मिरची? 20 रुपये पाव. चला शापू पण 10 रुपयाला, कोथिंबीर 10 रुपयाला. बरी बरी स्वस्त वाटते आज. तशी शापूची भाजी 20 रुपयाला दिसते.
20ला अर्धा किलो.
हो वांगी कशी?
20ला अर्धा दादा, चांगला वांगे.
येतो येतो. इकडं फळ आहेत. गणेश तिकडे गेला पुढे, गणेश तिकडे फिरतोय पुढे, आणि आपण तरी अजूनपर्यंत बघूया. पावसामुळे बघ, चिखल चिखल झालेलं असतो. गणेश काय मके कसे आहेत?
घे ना, 50 आहे, 50 7 आहे.
50 10, 50 7 येतो.
50 10 कोणतं?
हे इकडे मागे
50 7 कोणतं हे?
हे तोडून ठेवले ते.
इकडे खारी पण आहे बघ. नको तो कशी खारी इच्छा आहे की ह्या साईडून जाऊ आपण. सो आता आपण इकडून जाऊ बघूया.
गणेश पुढे पुढे चाललंय. आता पहिल्यांदा आम्ही 7 वाजता आलो त्यावेळेस खूप गर्दी होती, 7 साडेसातच्या आसपास. आता थोडी गर्दी कमी झाली. चला, बटाटे 1 किलो केली घेतलं आपण.
हे कशी किलो बटाटे?
25 हा करा.
किलो करू 300.
चाल जरा.
25 रुपये बटाटे आहेत, 25 रुपये.
मार्केटमध्ये आले.
चला गाईज, आपण इकडे ह्या मामाकडे ना आपण कांदे बटाटे घेतली. फक्त बटाटे 25 रुपये किलो, कांदे 20 रुपये, एकदम स्वस्त आहेत. चला, आणि karjatमध्ये त्यांचा इथे शॉप आहे. हे बघा, इथे समोर शॉप आहे. सो मस्त छान असे स्वस्त आहेत. आपण नक्कीच परत एकदा घेण्याचा प्रयत्न करू. हो, टमाटे कसे आहेत?
टमाटे 30 रुपये अर्धा, 50 रुपये एक.
चला, आपण इकडे शेकटाची शेंग देखील घेतलेली आहे. त्या ताईकडून इकडे शेकटाची शेंग घेतलेली आपण. सो आता पुढे बघूया आपण. वांगे देखील आपण इकडेच घेतलेले अर्धा किलो वांगे आपण आणि शेकटाची शेंग घेतली इकडे ताईंकडून. सो आता आपल्याला काय घ्यायचे बघूया. हां, शापू घ्यायचे. चला काय आपला झाला झाला झाला, ओके, झाला झाला, घेतली खरेदी आली. हे बा, आपण भाजी देखील घेतली एवढे सारी. आणि इकडे दिव्यांसाठी आपण फळं घेतले, आलू उखार घेतलेले आहेत. टाका एक टाका. हा, तो काय इकडे ना मंगेशनी पार्सल मागवलेलं आहे. तुम्ही जे हे प्रोडक्ट पाहत आहात ना, ते म्हणजेच मागवले आहेत संधी उद्योग अंकिता वालवलकर ताईकडून, म्हणजे kokanheartedgirl. So इलो चॅनल आहे आणि खूप छान प्रोडक्ट असतात. चला काय, आता आमची देखील शॉपिंग झाली आहे मस्त karjat. म्हणजे छान शनिवारचा बाजार भेटला, त्याच्यामुळे आम्ही शॉपिंग देखील केली. आणि आता आम्ही इथून निघत आहोत जायला घरी. आम्ही काय कुठे जाणार होतो एका ठिकाणी, पण तिथं आता प्लॅनिंग कॅन्सल झाली. सो नेक्स्ट टाईम बघूया आम्ही केव्हा जायला भेटतो. तर असा आहे आपला शनिवारचा बाजार, काहीतरी दिसणार असा. तो आता व्यवस्थित दिसायला लागला. चला आता बाय बाय करू आपण, शनिवारच्या बाजाराला निघूया. काय बरोबर ना? चला, कॅडबरी खायला घेतली दिव्यांशी. मला ही पण देते आम्हाला कॅडबरी दिव्यांशी, म्हणजे देतो म्हणजे पप्पा. आणि श्रीखंड आणलं आहे, श्रीखंड खायचे. पोट काय भरले नाही जेवणामध्ये, जेवण कमी भेटलं खायला आजचा, कारण का आम्ही जाणार होतो दुसरीकडे बाहेर, तर आम्ही गेलो नाही काय कारण असतं. सो आता खाणार आहोत मस्त ब्रेड आणि ब्रेडबरोबर श्रीखंड असं आता खायला लागेल थोडाफार. बघा, हे बघा श्रीखंड, छान असं श्रीखंड. कोणतं श्रीखंड आहे? चितले. हां, चितले, चितले. आणि बाई कॅडबरी दाखवते खाताना. अच्छा दिसली बाई कॅडबरी, हा दिसली. श्रीखंड आता खाणार आहोत आम्ही. आणि ही कॅडबरी खाते कशी दाखव का. चला हे पहा श्रीखंड घेतलेला आहे आम्ही आता काढला डिशमध्ये, मस्त फुल डिश नाही घेतली, अर्धी घेतली. हे बघ कशी खाते दाखव ना, खाऊन दाखव कशी खाते दाखव. सो हे बघा ब्रेडला लावलेलं आहे.
आणि मस्त खाण्याचं काम चालू आहे दिव्यांशीचा, ब्रेड बरोबर श्रीखंड लावून सनी. तर मंडळी, चला मंडळी, अशा प्रकारे हा होता आमचा छोटासा ब्लॉग. मी karjatला गेलो होतो. karjatला थोडीशी गणेशची शर्ट घेतला, मी तर काय घेतला नाही कारण एकदम लूज होता मला. सो अमोलने देखील नाही घेतला. नंतर त्यानंतर आम्ही गणपतीच्या आधी जाणार एक दिवस. सो त्यानंतर आम्ही karjatमध्ये देखील फिरलो थोडाफार. आधी karjatमध्ये फिरलो, त्यानंतर आम्ही कलेक्शनमध्ये गेलो, गजानन कलेक्शनमध्ये खूप छान कपडे आहेत आणि माल देखील आता येणार आहे थोड्या दिवसातच. आणि त्यानंतर मी खरेदी केली मस्त छान अशी शनिवारच्या बाजारातील मस्त भाजी. सो रात्री बरेच आहे, म्हणजे जवळ आम्ही किती 8 वाजेपर्यंत मी karjatमध्ये होतो, तोपर्यंत आपल्याला भाजी वगैरे खरेदी करायला भेटली आपल्याला शनिवारच्या बाजारात. असा होता आपला छोटासा ब्लॉग. चला मंडळी, आता आपण देखील हा व्हिडिओ इथे थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला bye bye.
Bye bye.
Bye bye.